मला एक आदित्य ठाकरे साहेबांनी एक काम सांगावं की वरळीसाठी मी पाच वर्षामध्ये हे काम केलं. गमतीत लोक म्हणतात त्यांचेच कार्यकर्ते की अरे तुम्ही एवढं त्यांना ॲक्टिव्ह केलं की आता ते आम्हाला दररोज विचारायला लागले.
ह्या युवराजाला ह्या वरळीमधनं हद्दपार करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जोमाने करतील. बाळासाहेब ठाकरे यांचं नाव हिंदुहृदय सम्राट म्हणून घेतला जातो आणि त्याचाच मुलगा आज एक स्टेटमेंट आणि एक शब्द सांगू शकत नाही की हिंदूंवरती हा अन्याय होतो आहे.
आदित्य ठाकरे यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली. दुर्दैवानं आम्हीच त्यांच्यासाठी मतं मागितली आणि या वरळीने त्यांना संधी दिली, परंतु त्यांची जी विकासाची ए बी सी डी आहे ही एपासून ए प्लस एवढीच गेली. वेर ॲज भारतीय जनता पार्टीने एपासून जी सुरू केली, त्याच्यानंतर Mumbai मध्ये ब्रिजेस बांधले, त्याच्यानंतर कोस्टल रोड आला, एवरून अटल सेतू आला. तर अशा प्रकारे विकासाची जी गंगा आहे ती भारतीय जनता पार्टीने आणलेली आहे.
स्मशानभूमी ज्यावेळेस झाली, जे काही सँक्शन झालं, हे आमदार कोण होते? ह्यांनी काय झोपले होते का? त्यांनी बघितलं का नाही? मग मग
आता काही लोक म्हणतात की युवा युवराज आलेले आहेत आपल्या इकडे, ते म्हणतात की आम्हाला आमच्याकडे पूर्ण युवाची फौज येते, असं काही नाही. तुम्ही कारण त्यांना विश्वास आहे भारतीय जनता पार्टीवर आणि आमच्या हिंदुत्वावर विश्वास आहे.
हा वरळीच्या लोकांना जो त्रास आहे हा ना इथल्या नगरसेवकाला कळला, ना आमदाराला कळला, ना खासदाराला कळला. प्रत्येक माणसाच्या घरात कधी ना कधी कोण ना कोण जात असते आणि त्यावेळेस एवढी मोठी जागा असून त्याचा तुम्ही असा वापर केला जातो आणि हिंदूंना त्रास दिला जातो, याच्यासाठी आम्ही कोर्टात जाणार आहे.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
सावंतसाहेब, वरळीमध्ये आपण भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करता, या विभागाचे प्रमुख आहात आपण. असे कुठले कुठले महत्त्वाचे प्रश्न जाणवतात तुम्हाला? लोकांच्या गाराणी येत असतील तुमच्या ऑफिसेसपर्यंत, तुमच्यापर्यंत लोकांच्या तक्रारी येत असतील, तुम्ही फिरताय, बघताय, काय वाटतं तुम्हाला?
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
तुमच्या ह्या प्रश्नाला उत्तर म्हणजे वरळीमध्ये कुठला प्रश्न नाही आहे. म्हणजे तुम्हाला जसं म्हटलं की पंचवीस वर्षापासून आमदार खासदार हे यांचेच असून स्वतः आदित्य ठाकरे आत्ता आमदार आहेत. हे पाच वर्ष आमदार तर आहेत, त्याच्या अगोदर अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री होते, पालकमंत्री होते. यांच्या काळात ह्यांनी कुठले प्रश्न सोडवले? ह्यांनी छातीठोकपणे एक प्रश्न दाखवावा की हा प्रश्न मी वरळीसाठी सोडवला. जर उदाहरण सांगायचं झालं तर पाडेच वाचता येतील. वरळीमध्ये सिद्धार्थनगर, प्रेमनगर झोपडपट्टी तीस वर्षापासून प्रलंबित आहे. त्याच्यानंतर गोपाळनगरमधली झोपडपट्टीचा विकास झाला तो पण अर्धवट, ती तशीच आहे. सात रस्त्याला साईबाबा नगर ते तसंच पडलेलं आहे. कुठे म्हणजे काय काम केलं ह्यांनी हे ह्यांनी दाखवावं. आता ह्यांनी म्हणावं की कोस्टल रोड तुम्ही केला, कोस्टल रोडची परमिशन बहात्तर सत्तरच्या काळातली परमिशन आहे ती, ती त्यांनी काय केलं त्याच्यामध्ये? ज्या केंद्रातनं परमिशन आणायच्या होत्या त्या आमच्या नेत्यांनी आणल्या. तुमच्याकडे विजनच नाही आहे आणि तुम्ही काय सांगणार? मला एक आदित्य ठाकरे साहेबांनी एक काम सांगावं की वरळीसाठी मी पाच वर्षामध्ये हे काम केलं. बरं, गंमत तुम्हाला असं सांगतो की लोकसभेच्या इलेक्शनचा रिझल्ट लागला, तीस हजार जो त्यांचा लीड होता तो तीस हजारावर सहा हजार आला. आता त्यांना म्हणजे एवढी घाबरगुंडी झाली की त्या दिवसानंतर दर दिवशी आदित्य ठाकरे इथेच वरळीतच, म्हणजे कुठे झाड पडतंय, कुठे काय छोटी गोष्ट आली, कुठल्या व्यायामशाळेत जायचं आहे. ह्याच्या अगोदर तर ते कुठल्या कार्यकर्त्याला ओळखत होते का? म्हणजे गमतीत लोकं म्हणतात त्यांचेच कार्यकर्ते की अरे तुम्ही एवढं त्यांना ॲक्टिव्ह केलं की आता ते आम्हाला दररोज विचारायला लागले. त्यामुळे आदित्य ठाकरेंनी काहीच काम नाही केलं आणि एवढी आता त्यांना भीती झाली की म्हणून ते सारखे सारखे वरळी देत आहेत, वरळीच्या विषयावर प्रश्न घेत आहेत. मला सांगा, मंत्री होते, रेल्वेच्या ब्रिजसाठी काय केलं होतं लोअर परेलच्या? काहीच नाही केलं. बिडी चाळच्या पार्किंगबद्दल त्यांच्याकडे पण विषय आला होता की आम्हाला पार्किंग द्या म्हणून. एक तर बावीस माळ्याचे चाळीस माळे का केले हे त्यांनी उत्तर द्यावं. त्यांनी त्यांच्याच काळामध्ये झालं ना हे. बरं, एक कार पार्किंग हा प्रस्ताव त्यांच्याकडे पण आला होता, त्यांनी सांगितलं नाही डी सी रूलमध्ये बसत नाही. मग आमच्या नेत्यांनी करून दाखवलं. तर आता ते लोक म्हणतायत की दाखवा, करून दाखवलं. तुम्हाला एक कार पार्किंग मिळणार आहे आणि ते फक्त विजन असलेल्या माणसालाच करू शकतो तो, बाकी कोण करू शकत नाही.
वरळी स्मशानभूमीचा विषय सध्या गाजतोय. आम्ही दत्ता नरवणकर यांच्यापर्यंत पण संपर्क केलेला की त्यांच्या पुढाकाराने तिकडे जे अत्याधुनिक सुविधा असलेली अशी स्मशानभूमी बांधली गेली, पण ते धुराचे लोट आणि मृतांच्या नातेवाईकांना होणारे होणारा त्रास, तोच प्रश्न जो दत्ता नरवणकरांना आम्ही केलेला की तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही पटकन त्याचा निकाल लावू शकता, मग आता वाट कशाला बघायची, स्मशानभूमीचा विषय कधी सॉल्व्ह होणार?
बघा, स्मशानभूमी तुम्हाला जर माहीत असेल तर साडेनऊ एकरचा प्लॉट आहे. आता ह्याच्यामध्ये कोणी कोणासाठी काय केलं ह्या म्हणजे विचार हा तुम्हालाही माहीत असेल, सर्वांना माहीत आहे की ज्या स्मशानभूमी ही मोकळी असायला लागते, स्मशानभूमी ही पूर्वीपासून जी बनत आली ती त्याचा वरचा भाग हा मोकळा असायला लागतो जेणेकरून त्याचा धूर हा बाहेर जाईल. ही स्मशानभूमी कोणासाठी केली अशी, ती वरून बंद का केली? त्याच्यामध्ये अनेक इन्सिडेंट असेही झालेत की तिथे लोक चक्कर येऊन पडलेत.
आणि अशा वेळेस म्हणजे हा हिंदूंच्या भावनांशी पण खेळण्याचा विषय आहे की आत्ता इथे इथला माणूस वरळीतला ज्यावेळेस दगावतो आणि त्याला स्मशानभूमीत जायचं असेल तर तो पहिला प्रेफर करतो की शिवाजी पार्कला जावं. इथे जात नाही, कारण की इथे इथे उभं ज्या विधी माणूस मृत्युमुखी पडल्यानंतर ज्या विधी करायला लागतात त्या विधी करता येत नाही, कारण की तिथे एवढा धूर होतो की माणूस थांबू शकत नाही. मग लोकं काय करतात, शिवाजी पार्कला जातात. मग आमदार कोण होते हो? ही स्मशानभूमी ज्यावेळेस झाली, जे काही सँक्शन झालं, हे आमदार कोण होते? ह्यांनी काय झोपले होते का? त्यांनी बघितलं का नाही? मग मग काय प्लॅन सँक्शन होतात बी एम सी मा मार्फतच होतात ना, मग तुम्ही का नाही रोखलं आज? आणि आत्ता त्याच्यावर त्यांना आंदोलन करता, म्हणजे स्वतःच आमदार स्वतःच मंत्रीनी आंदोलन परत तुम्हीच करायचं, हा कुठला प्रकार झाला?
नाही, आता जे झालं ते झालं, पण सरकारमध्ये आपण आहोत, भारतीय जनता पक्ष आहे, तुम्ही पटकन हा प्रश्न निकाली लावू शकता फडणवीसांकडून किंवा एकनाथ शिंदेकडून, मुख्यमं माननीय मुख्यमंत्र्यांकडून.
मी तुम्हाला सांगतो, आजच आम्ही पत्र लिहिलेलं आहे या विषयावर. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर ह्या वरळीच्या जनतेसाठी आम्ही कोर्टात जाणार आहोत. आम्ही त्याचे सर्व पेपर तयार केलेले आहे, कारण हा वरळीच्या लोकांना जो त्रास आहे हा ना इथल्या नगरसेवकाला कळला, ना आमदाराला कळला, ना खासदाराला कळला. प्रत्येक माणसाच्या घरात कधी ना कधी कोण ना कोण जात असते आणि त्यावेळेस एवढी मोठी जागा असून त्याचा तुम्ही असा वापर केला जातो आणि हिंदूंना त्रास दिला जातो, याच्यासाठी आम्ही कोर्टात जाणार आहे.
मदनजी, एक महत्त्वाचा प्रश्न, वरळी विधानसभेच्या किंवा आपण युवा मोर्चाचे प्रमुख म्हणून मानले जाता, युवांची ताकद कमी पडते का भाजपची? ज्या पद्धतीने महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे युवकांचं बळ आहे, उबाठाकडे युवकांचं बळ आहे, कुठेतरी भाजपची ताकद युवा म्हणून युवा संख्या कमी पडते का?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
बघा, आता जर तो आपण बघाल तर युवा मोर्चाची काय ताकद आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्याला बघत असेल की कार्यकर्ते जोमाने काम करतात आणि आता कार्यकर्त्याची एक फौज तयार झालेली आहे आणि ते कार्यकर्ते एवढा जोमाने करतात कारण हिंदुत्वाचा पक्ष एकच राहिलेला आहे, भारतीय जनता पार्टी. आणि मोदीजींची कामं, देवेंद्रजींची कामं, ह्या कामांवर विश्वास ठेवणारी आपले जे युवा आहेत वरळीत, जे विकासाला विका मान देतात. आता बिडी जाईचे प्रश्न असतील किंवा युवकांचे काही प्रश्न असतील, ते जर कोण करत असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्रजी आणि मोदीजी. त्यामुळे युवक आज फक्त आणि फक्त भाजपला, फर्स्ट टाईम जो वोटर असेल तो फक्त आणि फक्त भाजपला मतं देतो. आणि त्याच्यातले का आता काही लोकं म्हणतात की युवा युवराज आलेले आहेत आपल्या इकडे, ते म्हणतात की आम्हाला आमच्याकडे पूर्ण युवाची फौज येते, असं काही नाही. तुम्ही बघा आता प्रत्येक ठिकाणी, आता बाहेरही सुद्धा अजूनही युवा थांबलेत. आता आपण बघितलं आंदोलनामध्ये सुद्धा युवा खूप जोरा जोरात पार्टिसिपेट करत आहेत आणि काम करत आहेत. का करत आहेत? कारण त्यांना विश्वास आहे भारतीय जनता पार्टीवर आणि आमच्या हिंदुत्वावर विश्वास आहे.
साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न, या मुलाखतीचा सारासार पाहिलं, वरळी विधानसभेकडे कशा कुठल्या अपेक्षेने बघता तुम्ही आता येणाऱ्या काळात ही निवडणूक कशी वाटते तुम्हाला?
येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक ज भारतीय जनता पार्टीने ही सीट लढावी असं सगळे कार्यकर्त्यांची मागणीसुद्धा आहे. आणि गेल्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे मतदान झाला तर काही मतदानांचा असा फोन आला किंवा असे लोक होते की लोटस कुठे आहे, सो लोक कमळ शोधत होते. म्हणून ते लोकांची अशी भावना आहे की भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींनी जे जे केलेलं काम आहे त्याची पोचपावती कुठे ना कुठेतरी भाजपला मिळावी, म्हणून त्यांचं पण अशी इच्छा आहे की त्यांनी मतदान ह्या भाजपच्या कमळावरती करावं. म्हणून आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असावा आणि जे वरती श्रेष्ठ नेतृत्व ठरवेल त्याच्यासाठी तर आम्ही काम करायसाठी एकदम सज्ज आहो, काम करणार. आणि ह्या युवराजाला ह्या वरळीमधनं हद्दपार करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जोमाने करतील आणि आज काम सुरू आहे. त्याच्या तुम्ही उदाहरण बघितलं, आज ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अन्याय होतो आहे, बाळासाहेब ठाकरे यांचं नाव हिंदू हृदय सम्राट म्हणून घेतलं जातो आणि त्याचाच मुलगा आज एक स्टेटमेंट आणि एक शब्द सांगू शकत नाही की हिंदूंवरती हा अन्याय होतो आहे. ह्याच्यावरती तुम्ही विचार करण्यासारखं आहे की या Worli विधानसभेमध्ये हिंदू मतदान जे होतं, ह्यांनी सांगितलं हिंदुत्वाला मतदान झालं, ते हिंदू मतदान हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांना झाला हे दिसून आला. एक विशेष वर्ग म्हणून ज्या दोन ठिकाणी त्या वॉर्डात दोन वॉर्डामध्ये लीड आहे, मग ते प्रेमनगर असेल की जिजामाता नगर असेल, जे सहा हजारचा लीड मिळाला, तीन हजार तीनशे काहीतरी जिजामाता नगरला आणि काहीतरी तीन हजार या प्रेमनगरला मिळाला आहे. आणि तिकडे ते एक विशेष वर्गाचा समुदाय जास्त आहे आणि ते मोदीजींना फक्त विरोध करण्याकरिता, हिंदुत्वाच्या अगेन्स्टमध्ये मतदान करण्याकरिता त्यांना ते मतदान मिळालं आहे. त्यांनी जर काम केलं असता, त्यांच्या तीन आमदारांनी काम केलं असता, सहा नगरसेवकांनी काम केलं असता, तर त्यांना नक्कीच काय बोलतंय, मागच्या वेळेला तीस हजारची लीड होती, यावेळेला चाळीस हजारची झाली असती. पण तिकडे लोकांनी त्यांना नाकारलं आहे या वरळीमध्ये आणि हिंदुत्ववादी हे जे मतदान आहेत किंवा विकासासाठी जे मतदान करणारे लोक आहेत ते भारतीय जनता पार्टीलाच मतदान करतील.
अनेक वर्ष कमळाला कमळाबाई म्हणून हिणवलं चिडवलं जातं आहे विरोधकांकडून आणि ते बऱ्याचदा भाजपचे नेते त्यांनी युतीमध्ये असताना लाईटली पण घेतलेलं. बाळासाहेबांपासून हे चिडवणं चालू आहे. अजूनही कमळाला कमळा कमळ या चिन्हाला कमळाबाई चिडवलं जातं. तुम्ही बोला, तुम्ही ताई आहात, आई आहात, बोला काय म्हणताय?
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
कसं आहे, जेव्हा बाळासाहेब कमळाबाई म्हणायचे ते बाळासाहेबांचं प्रेम असायचं, परंतु आत्ता जे होतं आहे ते हिणवणं होतं आहे. आणि मला वाटतं की महालक्ष्मीचा वास हा कमळावर असतो, ईश्वराचा आशीर्वाद हा कमळावर असतो आणि जिथे जिथे चिखल होतो तिथे कमळ फुलतंच. आणि आता असं झालं आहे की या ठिकाणी आदित्य ठाकरे यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली. दुर्दैवानं आम्हीच त्यांच्यासाठी मतं मागितली आणि या वरळीने त्यांना संधी दिली, परंतु त्यांची जी विकासाची ए बी सी डी आहे ही एपासून ए प्लस एवढीच गेली. वेर ॲज भारतीय जनता पार्टीने ए पासून जी सुरू केली, त्याच्यानंतर Mumbai मध्ये ब्रिजेस बांधले, त्याच्यानंतर कोस्टल रोड आला, एवरून अटल सेतू आला. तर अशा प्रकारे विकासाची जी गंगा आहे ती भारतीय जनता पार्टीने आणलेली आहे. त्याच्यामुळे कसं आहे की आपण केवळ ए प्लस करण्याच्या नादात आपण बघितलं तर फक्त दिवे लागलेले कुठेतरी दिसत आहेत, तेही सरकारी खर्चातले. आपण काय करतो याचा अत्तापत्ता नाही. ते इथे त्यांचं इथे बस्तान मांडायचं आहे म्हणून दोन प्रस्थापित नेत्यांना बसवून त्यांना इथे आणलेलं आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं की यावेळेला पुन्हा ते वरळी लढतील का, म्हणजे मनसेने उद्देश काय असेल माहीत नाही, पण उमेदवारी तरी जाहीर केली आहे. आदित्य ठाकरेंची उमेदवारीच जाहीर झालेली नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की it is too early to say. Bharatiya Janata पार्टीचा विषय असा आहे की आमची कार्यकर्ता म्हणून अगदीच इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार हवा, कारण आमची कामाची पद्धत, आमच्या नेत्यांनी केलेली कामं, त्याचा धडाका म्हणजे मंगलजी तर सातत्याने करतायत. राहुल नार्वेकरांनी दोन तीन महिने लक्ष घातलं आणि वरळीत वीस वीस वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न हाती घेऊन ते मार्गी लावले. लोकांना आज घरं मिळाली, लोकांचे कायद्याच्या अडचणीत अडकलेले प्रश्न आहेत तेही सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ह्याला हिंदुत्व हा मुद्दा असू शकत नाही, हिंदुत्व ही जीवनशैली आहे आणि विकास हा मुद्दा आहे. मोदीजी देशात करतायत, देवेंद्रजी राज्यात करतायत आणि आज आम्ही वरळीमध्येही याच विचारधारेला घेऊन काम करण्यासाठी सज्ज आहोत. महायुतीचा मोटो जो आहे तो असा आहे की working together but separately. So आम्ही जे एकत्रित पक्ष आहोत ते सेपरेटली काम करतोय, पण आमचा उद्देश एक आहे आणि त्याच्यामुळे जो पक्ष अंतिम निर्णय घेईल तो आम्हाला मान्यच असेल, पण हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असावा हा आमचा नक्कीच आग्रह असणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आपापल्या भावना आणि राजकीय महत्त्वाकांक्षा देखील या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.